सावित्रीबाई फुले जन्मदिन अर्थातच बालिका दिन. विद्यार्थी मित्र हो, ज्या मातेने स्त्रियांसाठी शिक्षणाचे दरवाजे खुले केले त्याच आपल्या सावित्रीबाई. प्रथम मी त्यांना वंदन करून आजच्या या छोटेखानी कार्यक्रमाचे अध्यक्षपद श्री रासम सर यांनी भूषवावे अशी मी त्यांना विनंती करते. श्री रासम सर, माननीय श्री रासम सर, त्याचबरोबर उपस्थित सर्व गुरुवर्यांना मी विनंती करते की दीप प्रज्वलन आणि प्रतिमा पूजन करून घ्यावे.
करीतो प्रार्थना हे दाता तुझ मंगलदायी लाभो. करीतो प्रार्थना हे दाता तुझ मंगलदायी लाभो. ज्ञानकणानी वर्षुनी आम्हा विनम्रताही लाभो. करीतो प्रार्थना हे दाता तुझ मंगलदायी लाभो. विनंती करीतो हे दाता तुझ मंगलदायी लाभो. करीतो प्रार्थना हे दाता तुझ मंगलदायी लाभो. दे सद्बुद्धी दे समृद्धी दे प्रगती स्तव तू सर्वांना. विश्वबंधुता विश्व एकता दे भावना तू सर्वांना. करीतो प्रार्थना हे दाता तुझ चंचलताही लाभो. ज्ञानकणानी वर्षुनी आम्हा विनम्रताही लाभो. करीतो प्रार्थना हे दाता तुझ मंगलदायी लाभो.
मंगलताही लाभो, मंगलताही लाभो.
एरवी बोलली नसते, पण माझ्या विचारांनी तुम्ही घोटून घोटून क्रीम केलंय. चक्क माझी देवी म्हणून तुम्ही मला फोटोमध्ये फ्रेम केलंय. जमेल तसे जमेल तेव्हा माझे सोयीनुसार कौतुक करता. खरे दुःख याचे की तुम्ही मला गृहीत धरता, तुम्ही मला गृहीत धरता. आज मी माझा राग सगळ्यांसमोर खोलते. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. कुऱ्हाडीचा दांडा गोतास काय व्हावा, कुऱ्हाडीचा दांडा गोतास काय व्हावा म्हणून मी आज सगळ्या गोष्टी डोक्यावरून गेल्यात. माझ्या वाजे होईल मला काय माहीत होते, मला पुढे कुठचे दिसत होते. एका वेगळ्या जगासाठी मी एक शिव्याशाप दगडाबरोबर शेणही सोसले होते, दगडाबरोबर शेणही सोसले होते. तुमच्या शब्दात सांगायचे तर रात्रंदिवस घासले होते, रात्रंदिवस घासले होते. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. आज मी कसले घाव झेलते फुले बोलते. ही काही उपकाराची भाषा नाही, ही काही उपकाराची भाषा नाही. आजच्या बाजारू समाजसेवेंसारखा बेनबाजागर ताशा नाही, बेनबाजागर ताशा नाही. मी विसरून गेले होते, मी विसरून गेले होते आपण कोणकोणते विष पचवले आहे, आपण कोणकोणते विष पचवले आहे. हल्ली मात्र तुम्ही आमच्या आत्मसन्मानाला डचवले आहे, आमच्या आत्मसन्मा सन्मानाला डचवले आहे. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. माय मावल्यांनू लेकी बाळांनू, माय मावल्यांनू लेकी बाळांनू, तुम्ही शिकलात सवरलात, तुम्ही शिकलात सवरलात, पण नको तेवढ्या शहाण्या झालात. तुम्ही शिकलात सवरलात, नको तेवढ्या शहाण्या झालात. विकृत स्त्री मुक्तीच्या, विकृत स्त्री मुक्तीच्या प्रत्येक जणी कहाण्या झाल्यात, प्रत्येक जणी कहाण्या झाल्यात. माझ्या या झाल्यात, त्यात आता स्वार्थी झाल्यात. या सगळ्या संतापापुढे, या सगळ्या संतापापुढे मी आज माझा भिडभाड बोलते, मी आज भिडभाड बोलते. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. बाईपणाचे दुःख काय असते ते मी तुमच्यापेक्षा जास्त भोगले. बाईपणाचे दुःख काय असते ते मी तुमच्यापेक्षा जास्त भोगले. आजच्या आरशात पाहून सांगा, आरशात पाहून सांगा, मी सावित्रीच्या शब्दात जागले, मी सावित्रीच्या शब्दात जागले.
स्त्रीमुक्तीची नशा, तकलादू आणि भकंप स्त्री स्त्रीमुक्तीची नशा तुम्हाला आज ती चढली आहे, तुम्हाला आज ती चढली आहे. येते कपडे बदलले की पुरोगामी होता येते. शिकली सवरली माझी लेक, शिकली सवरली माझी लेक, संस्कृतीच्या नावाखाली, संस्कृतीच्या नावाखाली दात नाकाने कांदे सोलते, नाकाने कांदे सोलते. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. मान नको पान नको, आमचे उपकारही फेडू नका. मान नको पान नको, आमचे उपकारही फेडू नका. कीर्तन बिर्तन काही नको, जोडा जोडायचे म्हणून भाषणही जोडू नका, जोडायचे म्हणून भाषणही जोडू नका. वाघिणीचे दूध पिऊन, वाघिणीचे दूध पिऊन कुत्र्यासारखा गोंडा घोळीत आहात, कुत्र्यासारखा गोंडा घोळीत आहात. धर्मसंस्काराच्या पा धर्मसं संस्काराच्या नावाखाली, धर्मसंस्काराच्या नावाखाली टाकाऊ परंपरा पाळीत आहात, टाकाऊ परंपरा पाळीत आहात. या चिपाडलेल्या डोळ्यांनी, या चिपाडलेल्या डोळ्यांनी हे अर्जन तुम्ही घालत आहात, हे अर्जन तुम्ही घालत आहात. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. धन्यवाद.
बाग बगीचा माझा चैतन्याने रसरसलेल्या व विविधतेने नटलेल्या भारतभूमीला वंदन करून मी माझ्या भाषणाला सुरुवात करते. आज आपल्याला सर्व क्षेत्रात पुरुषांबरोबर स्त्रियाही वावरताना दिसतात. याचे सर्व श्रेय आपण सावित्रीबाई फुलेंनाच द्यावे लागेल, कारण मुलींना सर्वप्रथम श्री गणेशा शिकवणाऱ्या त्या पहिल्या शिक्षिका होत्या. त्या महात्मा फुलेंच्या पत्नी. त्यांचा जन्म अठराशे एकतीस रोजी सातारा जिल्ह्यातील सायगाव इथे झाला. तेव्हा सावित्रीबाई फुलेंनी पहिला आपल्या पतीकडून स्वतः शिक्षण शिक्षणाचे धडे घेतले व मुलींना शिकवण्याचे कार्य सुरू केले. त्या काळात तेव्हा लोकांनी त्यांना खूप त्रास दिला. त्यांनी त्यांच्या ध्येयाने व शांतपणाने ते सर्व सहन केले, पण शेवटी झाला विजय सावित्रीबाईंचा. त्यांनी ज्योतिराव फुलेंना आयुष्यभर केली. त्यांनी दीनदुबा दीनदुबळ्यांना सेवा केली व करता करता त्यांना मृ अठराशे सत्त्याण्णव साली मृत्यू आला. पण ते त्यांच्या कार्य कर्तृत्व कर्तृत्व रूपाने अमर झाल्या. म्हणूनच म्हणतात ना, माय मराठी राष्ट्र मराठी मराठमोळा प्राण. सावित्रीबाईमुळे आम्ही शिकू शकलो याचा मला अभिमान, याचा मला अभिमान. जय हिंद.
Teachers and all my dear friends. My name is Dheeraj Mahesh Rane. Today we gather commemorate of the Punyatithi of Savitribai Phule. Savitribai Phule.
Against rights, who dedicated her life fighting against social evil discrimination prevalent in our society. Savitribai Phule born on third January eighteen thirty-one in Naigaon, Satara district of Maharashtra. At the time of girls' education considered to be taboo, but she defied societal norms, received education herself. She went then first female teacher of our country. Savitribai Phule, along the husband Jyotirao Phule, was the strong advocate, strong advocate
Education of education of girls and lower caste individuals. She believed that education was the key to was the key to uplift the marginalized sections sections and bring to about society. The Phule couple worked out tirelessly towards towards and towards and con, con, contribute in our society. The Savitribai Phule, Savitribai Phule, the education of not but not education pioneer education. Uh, all, but but she but also the fought against so, so also the fought against against uh, to unfortunately ability and work out towards towards and Savitribai Phule died on tenth March eighteen ninety-one in eighteen ninety-one.
Savitri तू महान, देशाला तुझा अभिमान. माय सावित्री तू महान, देशाला तुझा अभिमान. सुरू केली मुलींची शाळा, फुलविला क्रांतीचा मळा. सुरू केली मुलींची शाळा, फुलविला क्रांतीचा मळा. स्त्रियांना कधीच नव्हता शिक्षणाचा अधिकार, स्त्रियांना कधीच नव्हता शिक्षणाचा अधिकार. चूल आणि मूल हेच त्यांच्या आयुष्याचे सार, चूल आणि मूल हेच त्यांच्या आयुष्याचे सार. ज्योतिबांनी चालविली पहिली मुलींची शाळा, ज्योतिबांनी चालविली पहिली मुलींची शाळा. कर्मठ लोकांशी त्यांनी कडवा संघर्ष केला, कडवट लोकांशी त्यांनी कडवा संघर्ष केला. सुरू केली मुलींची शाळा, फुलविला.
क्रांतीचा मळा सुरू केली मुलींची शाळा, फुलविला क्रांतीचा मळा. ध्येय ठेवूनी झालीस तू पहिली स्त्री शिक्षिका, समाजाचा छळ सोसुनी उंचावली पताका, समाजाचा छळ सोसुनी उंचावली पताका. आयुष्य सारे गेले गरिबांच्या शिक्षणाला, आयुष्य सारे गेले गरिबांच्या शिक्षणाला. भारताचे खरे रत्न तू, सलाम तुझ्या कार्याला, भारताचे खरे रत्न तू, सलाम तुझ्या कार्याला.
म्हणून सांगा.
केली मुलींची शाळा, फुलविला क्रांतीचा मळा. सुरू केली मुलींची शाळा, फुलविला क्रांतीचा मळा. माय सावित्री तू महान, देशाला तुझा अभिमान. माय सावित्री तू महान, देशाला तुझा अभिमान. सुरू केली मुलींची शाळा, फुलविला क्रांतीचा मळा. सुरू केली मुलींची शाळा, फुलविला क्रांतीचा मळा.